नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी असलेल्या एका जबरदस्त संधीबद्दल बोलणार आहोत. जर कोणाला शेळीपालनातून आपलं उत्पन्न वाढवायचं असेल तर ही माहिती त्यांच्यासाठी खूपच म्हणजे खूपच महत्त्वाची ठरू शकते. हो, अगदी बरोबर. तब्बल पंच्याहत्तर टक्के, विचार करा, पंच्याहत्तर टक्के अनुदान, तेही थेट शेळी पालनासाठी. पोकरा योजनेमुळे ही एवढी मोठी संधी उपलब्ध झाली आहे जी खरं तर शेतकऱ्यांचा आर्थिक गणित पूर्णपणे बदलून टाकू शकते. ही काही छोटी गोष्ट नाहीये. तर मग आज आपण या योजनेबद्दल चार महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये सगळं काही जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी ही पोकरा योजना नेमकी आहे काय, मग यासाठी कोण पात्र आहे आणि कागदपत्र कोणती लागतील. तिसरं म्हणजे मोबाईलवरून अर्ज कसा करायचा, जी खूप सोपी पद्धत आहे. आणि शेवटी अर्ज करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. चला तर मग सुरुवात करूया. चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. ही पोकरा योजना नक्की काय आहे, ती का सुरू झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे ते आपल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात काय बदल घडवू शकतं हे नीट समजून घेऊया. तर बघा, पोकरा म्हणजे Project on Climate Resilient Agriculture. मराठीत सांगायचं तर हवामान अनुकूल कृषी प्रकल्प. म्हणजे ज्या भागात सतत दुष्काळ असतो किंवा हवामानाचा मोठा फटका बसतो, तिथल्या शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी सरकारने ही योजना खास सुरू केली आहे. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, या योजनेचा उद्देश फक्त अनुदान देणं नाहीये, तर त्या पलीकडे जाऊन पशुपालनासारख्या व्यवसायांना चालना द्यायची आहे, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी एक स्थिर आणि कायमस्वरूपी उत्पन्नाचा स्रोत तयार होईल. चला, आता आपण योजनेच्या दुसऱ्या आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत, कारण अर्ज करण्याआधी काय तयारी करायला हवी हे जर समजून घेतलं ना, तर पुढची सगळी प्रक्रिया एकदम सोपी होऊन जाते. त्यासाठी एक सोपी चेकलिस्टच बघूया.
एक छोटीशी विनंती होती. तुम्हाला नवनवीन योजना, Form, नवीन अपडेट पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे. ती आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. त्यावर क्लिक करा, म्हणजे सर्व योजनेची माहिती सर्वांच्या अगोदर तुम्हास मिळेल.
बघूया. साहजिकच मनात पहिला प्रश्न हाच येतो की या योजनेचा लाभ नक्की कोणाला मिळू शकतो. चला बघूया यासाठी नेमके निकष काय आहेत. तर या योजनेसाठी पात्र ठरण्याचे काही प्रमुख निकष आहेत. अर्जदार हा पोकरा योजनेतल्या गावातलाच शेतकरी असावा, त्याच्याकडे शेळ्यांसाठी आवश्यक जागा असायला हवी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याआधी अशाच प्रकारच्या कुठल्या सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसावा. एकदा पात्रता तपासली किंवा पुढची पायरी येते ती म्हणजे आवश्यक कागदपत्र जमा करण्याची. ही तयारी जर आपण आधीच करून ठेवली तर अर्ज भरणं खूपच सोपं होऊन जातं. बरं, आता कागदपत्र कोणती लागतील ते बघूया, म्हणजे ऐनवेळी धावपळ नको.
सगळ्यात आधी आपलं आधार कार्ड, मग जमिनीचा सातबारा आणि आठवा उतारा, सोबत बँक पासबुकची एक प्रत आणि एक स्वघोषणापत्र. आणि हो, एक महत्वाची गोष्ट, जर आरक्षित प्रवर्गातून अर्ज करत असाल तर जातीचा दाखलाही विसरू नका. हे सगळं आधीच तयार ठेवलं की काम सोपं होतं. चला, कागदपत्र तर तयार झाली, पण आता सगळ्यात मोठा प्रश्न, अर्ज कसा करायचा? तर एक चांगली बातमी आहे, ही प्रक्रिया आता खूप सोपी झाली आहे. आपण घर बसल्या आपल्या मोबाईल फोनवरूनही अर्ज करू शकतो. ही प्रक्रिया खरंच खूप सोपी आहे. बघा, सगळ्यात आधी शासनाचं अधिकृत ॲप डाउनलोड करायचं, मग आपला मोबाईल नंबर वापरून नोंदणी करायची आणि त्यात शेळीपालन अनुदान हा पर्याय निवडायचा. त्यानंतर अर्जात जी काही माहिती विचारली आहे ती अगदी काळजीपूर्वक भरायची, आपण स्कॅन केलेली कागदपत्र अपलोड करायची आणि मगच अर्ज सबमिट करायचा. पण इथे एक सल्ला नक्की लक्षात ठेवा. अर्ज पूर्ण भरल्यावर तो फायनल सबमिट करण्याआधी भरलेली प्रत्येक माहिती दोनदा तपासा, कारण कधीकधी एक छोटीशी चूकसुद्धा अर्ज रद्द होण्याचं कारण ठरू शकते. त्यामुळे काळजी घेतलेली बरी. चला, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. यशस्वी अर्जासाठी काही सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा पाहूया, म्हणजे आपली इतकी मेहनत वाया जाणार नाही आणि अर्ज करताना कुठलीही अडचण येणार नाही. ही फायनल चेकलिस्ट नक्की लक्षात ठेवा. अर्ज करण्याआधी आपली पात्रता तपासा, सगळी कागदपत्र तयार ठेवा, फक्त आणि फक्त सरकारी ॲपचाच वापर करा. अर्ज सबमिट केल्यावर जो अर्ज क्रमांक मिळतो तो जपून ठेवा आणि अधूनमधून आपल्या अर्जाचं स्टेटस काय आहे हे ऑनलाईन तपासत राहा. या सगळ्यामुळे प्रक्रिया खूप सोपी आणि पारदर्शक वाटते. हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे की ही योजना फक्त एक आर्थिक मदत नाहीये, ही शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी केलेली एक गुंतवणूक आहे, जी त्यांना अधिक स्थिर आणि हवामान बदलांना तोंड देण्यासाठी सक्षम बनवते. तर मग आता प्रश्न हा आहे की ह्या मोठ्या संधीचा फायदा घेऊन आपल्या शेतीला आणि आर्थिक परिस्थितीला एक नवीन दिशा देण्यासाठी आपण तयार आहोत का? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?